लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
मी गोविंदराज निवृत्ती बिरादार, राहणार लोहारा. या माझी सर्वे नंबर सातशे पंच्याऐंशीमध्ये माझ्या नावे एक हेक्टर सत्तेचाळीस आर व वडिलांच्या नावे एक हेक्टर सत्तेचाळीस आर अशी एकूण तीन हेक्टर जमीन आहे. तर या जमिनीमध्ये मी पाच बॅग सोयाबीन पेरणी केली होती. ती सोयाबीन काढणी करून त्याची बनीम घालून ठेवलेली होती. दोन हेक्टर दिवशी बनीम घातलेली होती. तर रात्री अज्ञात व्यक्तीने ती बनीम जाळून माझे दोन ते अडीच लाखाचे नुकसान केलेले आहे. तरी शासनाने मला, मी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, शासनाने मला योग्य ती मदत करावी अशी नम्र विनंती.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.